Hi friends, good morning, शुभ सकाळ. चला, आज आपण बनवणार आहोत गोसवळ्याची भाजी, म्हणजे गीलक्याची भाजी. आमच्याकडे याला गिलके म्हणतात बरं का, पण समजण्यासाठी मी गोसवडे पण शब्द वापरते आहे तुमच्यासाठी. कुणाकुणाला गिलके कळतं, कुणाकुणाला गोसावळे कळतात. तर कुणाकुणाकडे गोसावळे म्हणतात मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. आणि गिलकेही कोणाकोणाकडे म्हणतात तेही नक्की सांगा. तर चला, आज आपण याच्यासाठी कोथिंबीर आता कट करून घेणार आहोत, मिरची कट करून घेणार आहोत, लसूण आणि इथं मी साईडला मी कढीपत्ता पण घेतलेला आहे. तर चला, कट करून घेऊया पटापट. खूप दिवस झाले तुम्हाला कट करताना नाही दाखवलं मिरची वगैरे. तर आता मिरची कट करून घेऊया. आता लसूण, तर चला, आपला लसूण वगैरे सगळं कट करून झालेलं आहे. आपण आता कढईमध्ये तेल टाकूया. चला, गॅस पेटून घेतलेला आहे, तेल टाकून घेते. चला, तर बघा, तर त्याच्यात मी आज मिरची पावडर नाही टाकणार, म्हणजे हिरवी मिरची घालणार आहे. कारण मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, मी मिरची पावडर टाकून ती भाजी केलेली आहे, ती पण छान लागते आणि हिरव्या मिरच्यांची भाजी छान लागते.
हिरव्या मिरच्यांची म्हणजे हिरवी मिरची टाकून गिलक्याची भाजी. तर बघा, आपलं तेलही तापलेलं आहे. मी आता जिरं टाकून घेते. थोडीशी मोहरी. आता सगळ्यात आधी लसूण टाकून घेते. आता कढीपत्ता आणि मिरची. तर आपलं तेल तापलेलं होतं म्हणून आपले लसूण पण आणि मिरची पण ब्राऊन झालेल्या आहे. तर आपण आता हे गिलके टाकून घेऊयात, घोसावळे. तर बघा किती छान आहेत ना, हिरवे हिरवेगार. तर मी यांना आधीच धुवून कट केलेले होते म्हणून मी आता धुतलेले नाही बरं का. तर बघा, आता मी यांना छान असं परतून घेते आणि मीठ टाकून घेणार आहे मी चवीनुसार. नंतर आपण शेंगदाण्याचं कूट, हळद पावडर ते नंतर टाकणार आहोत. चवीनुसार मीठ.
आता हिला छान झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. चला आपण आपली भाजी बघूया शिजली की नाही. तर बघा आपली भाजी शिजून झालेली आहे बरं का. त्यात आपण टाकणार आहोत हळद पावडर, धना पावडर आणि हा शेंगदाण्याचा कूट. तर बघा अशी भाजी करून बघा बरं का तुम्ही नक्की, खूप टेस्टी लागते, छान लागते. तर आपण टाकणार आहोत थोडी कोथिंबीर. तर कशी झाली आपली गोसवळ्याची भाजी, गिलक्याची भाजी बघा. तर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, कारण सबस्क्राईब केले नाही तर पुढचे व्हिडिओ तुम्हाला दिसणार नाही. तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला, स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. Bye bye.